नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण माझ्या मायबापांचं सहर्ष स्वागत करतोय. युवा मित्रांचं सुद्धा स्वागत करतोय. मी आता आपल्या पुढे घेऊन आलोत त्या व्हरायटीचं नाव आहे हिमसागर आंबा. हा भारतातील अतिशय चविष्ट, गोड, रसाळ असणारं फळ, ज्याचं जागतिक बाजारपेठेत खूप मोठी मागणी. आम्ही हे आपल्या पुढे दाखवण्याच्या मागची संकल्पना आहे मित्रांनो, आपल्या डोळ्यांनी येऊन आपण इथे बघू शकाल. आमचं क्रांती बायोटेकचं फॉर्म चिमूर तालुक्यात, चंद्रपूर जिल्ह्यात सावरी बिडकर या गावात आहेत. आपण येऊन भेट द्यावी, स्वतःच्या डोळ्याने बघावं. क्रांती बायोटेक असं तंत्रज्ञान आहे, ते शेतकऱ्याला मानसिकदृष्ट्या तयार करतच आणि विश्वासपूर्ण तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यामागचा उद्देश आमचा एकच, की शेतकरी व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे वळावं. जगामध्ये आज कशाची मागणी आहे ती मागणी जाणून त्या हिशोबाने जर लागवड केलंस तर शेतकरी स्वयंपूर्ण होणारच, यात कोणतीही शंका नाहीत. हा जो आम्ही विदेशी फळ पिकांमधली जी मालिका घेऊन आपल्यापर्यंत पोहोचतोय, त्याच्यातला हा हिमसागर आंबा अतिशय चविष्ट, जगात फार मोठी मागणी, अतिशय गोड, रसाळ, विदर्भात, महाराष्ट्रात, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये चांगल्या पद्धतीने इथल्या जमिनीमध्ये तयार होणारं पीक, इथल्या वातावरणात तयार होणारं पीक, इथल्या हवामानात तयार होणारं पीक, व्यावसायिक दृष्टिकोनातून विचार केला, आपण याची लागवड जर केली मित्रांनो, तर आपला सांगू इच्छितोय की शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त झाल्याशिवाय राहणार नाही. अर्थकारणासोबतच मित्रांनो, क्रांती बायोटेक आपल्याला क्रांती बायोटेकचा फॉर्म हाऊस पाहायला बोलवतोय. आपल्याला पत्ता दिलेला आहे, अवश्य येऊन भेट द्यावं. क्रांती बायोटेक आपली मानसिकदृष्ट्या तयारी करण्यासाठी स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास करावा यासाठी आपल्याला क्रांती बायोटेकचं फार्म हाऊस बघायला या. तिथे आल्यानंतर तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन आपल्याला मिळेल. मी मुख्य व्यवस्थापक क्रांती बायोटेक, सोबतच तज्ज्ञ लोकांसोबत आपल्याला आपल्या शेतामध्ये माती परीक्षण करून मिळेल, शेतीचं मार्गदर्शन मिळेल, लागवड करून मिळेल, लेआउट टाकून मिळेल. सोबतच लागवडीसोबत वेळोवेळी आपल्या शेतात येऊन मार्गदर्शन आमच्या तज्ज्ञ टीमकडून मिळेल. दर महिन्याला चेकअप होते, बाजारपेठ मिळेल. आणि ही मिळत असताना मित्रांनो, आपल्या अर्थकारणात सुद्धा प्रगती करून मिळेल. रोजगाराची सुवर्ण संधी तर क्रांती बायोटेक प्रत्येक युवा शेतकऱ्यांना देत आहेत. आर्थिकदृष्ट्या स्वयंपूर्ण करण्याची जी संकल्पना आहे क्रांती बायोटेकची, ते पण योग्य असावी या हिशोबाने शेतकऱ्याला तयार करतेत. शेतकऱ्याला उद्याची पिढी चांगली घडावी आणि रोगमुक्त कलम देत असल्यामुळे, बाजारपेठ उपलब्ध करून देत असल्यामुळे शेतकऱ्यांनी याची लागवडीकडे वळावं. प्रत्येक व्हरायटी आमच्याकडे उपलब्ध आहेत जागतिक बाजारपेठेनुसार. त्या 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 जागतिक बाजारपेठेत कोणत्या नॉर्म्सनुसार ती पाठवली जाते याचं आम्ही मार्गदर्शन सुद्धा देतोय. शेतकऱ्यांना स्वयंपूर्ण करण्याचं कार्य क्रांती बायोटेक मार्फत घराघरात पोहोचवण्यात येत आहेत. विषमुक्त अन्नाची जी संकल्पना आहे, जगातली एकमेव अशी कंपनी की ज्यांनी जगाला विषमुक्त अन्न देण्याचं कार्य करतायत. प्रत्येकाच्या ताटात विषमुक्त अन्न जावं यासाठी क्रांती बायोटेक कार्य करते आणि ही संकल्पना घेऊन शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन करतोय, स्वयंपूर्ण करतोय आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांची सहकार्य क्रांती बायोटेकला मिळावं यासाठी प्रयत्न सुद्धा आहेत.
हे माझं क्रांती बायोटेकचं सगळं फॉर्मवर आपल्याला लागवडी दाखवण्याच्या मागचा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यांचा विश्वास बसावं, शेतकऱ्यांनी येऊन स्वतः डोळ्यांनी बघावं, यासाठी हे सगळं दाखवणं आहे मित्रांनो. संपर्क घ्या, क्रमांक आहे 7350287111 वर संपर्क करा, अवश्य भेट द्या आणि आपण सुद्धा आपल्या शेतात लागवड करावी ही अपेक्षा. धन्यवाद.